नमस्कार, मी पल्लवी एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. दिवाळी म्हटलं की हा सण गोडाशिवाय अपूर्णच वाटतो, म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे रवा नारळाचे एकदम स्वादिष्ट लाडू. हे लाडू आपण पाकात बनवलेले आहेत. तुमचा पाक अजिबातही चुकणार नाही. पहिल्यांदा जरी तुम्ही करत असाल तरीही परफेक्ट होतील अशा पद्धतीचे हे लाडू इथे आपण बनवणार आहोत. खूप साऱ्या छोट्या छोट्या टिप्स दिल्या आहेत जेणेकरून तुमचे लाडू परफेक्ट बनतील, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्णपणे पहा. हे लाडू काही मिनिटातच बनवून तयार होतात, पाक बिघडणार नाही, त्याचे कोणतंही तुम्ही टेन्शन घ्यायचं नाहीये. पहिल्यांदा जरी लाडू बनवत असाल तरीसुद्धा तुमचे लाडू परफेक्ट बनतील. खूप वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे रव्याचं वजनी प्रमाण आणि वाटीने मोजून दोन्हीही घेतलेलं आहे. हा वजनी प्रमाणामध्ये बारीक रवा घेतलेला आहे अर्धा किलो. आता हा रवा आपण वाटीने मोजून घेऊया. घरातली कोणतीही वाटी घेऊ शकता किंवा कपचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. तर वाटीने मी इथे मोजून घेतला, बरोबर 2.5 वाटी इतका हा रवा आहे. वाटीने मोजल्यानंतर 2.5 वाटी रवा आहे, त्यासाठी आपण 0.75 वाटी तूप घेणार आहोत. रवा घेताना खूप छान फाईन बारीक रवा घ्यायचा आहे, म्हणजे लाडू चांगले होतात. चाळून घ्यायचा आहे. आता हे बघा, तुपाचं प्रमाण तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता. मी बरोबर 0.75 वाटी इतकं हे तूप घेतलेलं आहे. जाड तळ असलेली आणि पसरट कढई घ्यायची आहे, म्हणजे रवा छान पटकन भाजला जातो. रवा भाजताना आपल्याला घाई करायची नाहीये. मध्यम ते मंद आचेवरती रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला कढई तापेपर्यंत मध्यम आचेवरती मी तापवून घेतली, तूप घालून घेतलं. तूपसुद्धा चांगलं तापलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण रवा घालून घेऊया. सगळा रवा मी एकाच वेळी घालून घेतीये. कढई मोठी आहे आणि जाड तळ असलेली आहे. जर याच्यापेक्षा तुम्ही जास्त लाडू करत असाल, 1 किलो रव्याचे करणार असाल तर 2 बॅचमध्ये भाजून घ्या, म्हणजे रवा एकसारखा छान भाजला जातो. आता हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सतत तळापासून हलवत हा रवा मंद आचेवरती छान भाजून घ्यायचा आहे. सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचा. यामध्ये आपण नारळसुद्धा घालणार आहोत, त्यामुळे हे लाडू जास्त दिवस टिकत नाही. म्हणूनच आपण हे लाडू जास्त दिवस टिकावे यासाठी छान सोनेरी रंगावरती नारळ घातल्यानंतर सुद्धा चांगले भाजून घ्यायचं आहे, म्हणजे बरेच दिवस टिकले जातात आणि खायला सुद्धा खूप छान लागतात. तर हे बघा, अशा पद्धतीने साधारण मी एक 10 मिनिट सुरुवातीला हा मध्यम ते मंद आचेवरती रवा चांगला भाजून घेतलेला आहे. 10 मिनिटानंतर लगेचच आपण ज्या वाटीने रवा मोजून घेतलेला आहे तीच वाटी भरून आपण इथे खवणलेला नारळ घ्यायचा आहे.
तर हे बघा, नारळसुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया आणि नारळ घातल्यानंतर आपल्याला हा रवा पुन्हा एकदा चांगला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे नारळसुद्धा चांगला भाजला जातो. तर हे बघा, अशा पद्धतीने नारळ घातल्यानंतर सुद्धा आपण हा रवा इतका छान सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. गॅसची आच कुठेही वाढवायची नाही आहे. मोठ्या आचेवरती जर रवा भाजला तर लाडूची चव बिघडते. सुरुवातीचे 10 मिनिट रवा चांगला भाजून घेतला, त्यानंतर नारळ घालून घेतला आणि नारळ घालून पुन्हा एकदा मी 15 मिनिट रवा आणि नारळ दोन्हीही छान खमंग भाजून घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता रव्याला छान सोनेरी रंग आलेला आहे. आता कढई उतरवूया आणि पाक करायला घेऊया. पाक करण्यासाठी मी इथे एक पातेला घेतलेला आहे. पाकासाठी तुम्ही कोणतंही जाड किंवा पातळ बुडाचं पातेलं घेतलं तरीही चालणार आहे. मी इथे 2.5 वाटी रवासाठी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. साखर पातेल्यामध्ये पसरवून घ्यायची आणि साधारण 0.75 वाटी इतकं मला पाणी लागलेलं आहे, म्हणजे साखर बुडेपर्यंत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. गॅस चालू करायचा आणि याचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. चमच्याने हलवून घ्यायचं म्हणजे साखर विरघळली जाते. तर हे बघा, चांगली उकळी आलेली आहे. साखर विरघळली की लगेचच यामध्ये आपण अर्धा लिंबाचा रस घालून घेऊया, म्हणजे याने पाकातली जी काही मळी असेल, घाण असेल ती वर तरंगून येईल आणि ती काढून टाकायची आहे. किंवा 2 चमचे दूध घालूनसुद्धा या पाकाची तुम्ही मळी काढून घेऊ शकता. त्यामुळे साखरेतली घाण निघून जाईल आणि लाडू पांढरे शुभ्र होतील. तर हे बघा, अशा पद्धतीने आता आपली साखर फक्त विरघळली गेलेली आहे आणि या पाण्याला उकळी आलेली आहे. तर आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. तर एक तारी पाक करायच्या आधी हे बघा, मी थोडासा एका चमच्यामध्ये हा पाक घेतलेला आहे. अजून पूर्णपणे पाक तयार झालेला नाही आहे, हा फक्त असा चिकट तयार झालेला आहे पाक. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता. गॅसची आच कमी केलेली आहे, याला थोडीशी तार यायला लागलेली आहे, पण अजून पूर्णपणे एक तार आलेली नाही आहे. पाक करताना खूप घाई करायची नाही आहे, कारण पाक कधीकधी पटकन तयार होतो. तर हे बघा, अशा पद्धतीने फक्त हा पाक चिकट झालेला आहे. अजून एक 5 मिनिट आपल्याला वेळ लागेल. 5 मिनिटानंतर पुन्हा एकदा हा पाक चमच्यामध्ये घेतला आणि थंड करून मग बघितला तर हे बघा, थोडीशी अशी याला तार येऊ लागलेली आहे. आपला पातेल्याचा जो गॅस आहे तो चालू आहे, तर तेवढ्या वेळामध्ये एक तारी पाक परफेक्ट असा तयार झालेला आहे. यापेक्षा आपल्याला जास्त पाक करायचा नाही, नाहीतर लाडू कडक होतील. तर हे बघा, आता आपण गॅस बंद करूया आणि हा जो पाक आहे तो रव्यामध्ये घालून घेऊया. म्हणजे कढईमध्येच आपण हा पाक ओतून घेऊया. पाक रव्यामध्ये मिक्स करत असताना सगळा पाक एकाच वेळी घालून घ्यायचा नाही आहे. आता हे बघा, सुरुवातीला मी पाक घालणार आहे, पण त्याआधी अगदी चिमूटभर मीठ या रव्यामध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू अतिशय छान चविष्ट लागतात. थोडीशी वेलची पूडसुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण पाक गाळून घेऊया आणि या रव्यामध्ये घालून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने मी निम्माच पाक यामध्ये घालून घेतलेला आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स करूया. रवा आणि पाक व्यवस्थित मिक्स झालेला आहे. अजून आता राहिलेला जो पाक आहे त्यातला निम्माच पाक आपण यामध्ये घालून घेऊया. थोडा थोडा करून पाक यामध्ये घातला म्हणजे अंदाजे आपल्याला कळतं की हे लाडू व्यवस्थित वळता येतील की नाही. तर थोडासा एवढा मी पाक ठेवलेला आहे. आता हा जो राहिलेला पाक आहे असंच ठेवूया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. रवा आणि पाकाचं मिश्रण एकत्र करून घेतल्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपण 15 मिनिटांनंतर उघडून बघूया. हा रवा जो आहे तो पाक चांगला शोषून घेतो आणि फुगला जातो यामध्ये. झाकण ठेवलेलं आहे. आता 15 मिनिटांनंतर आपण पुन्हा एकदा चेक करूया. तर हे बघा, 15 मिनिटांनंतर रव्यामध्ये पाक चांगला मुरलेला आहे. रव्याने पाक चांगला शोषून घेतलेला आहे, त्यामुळे इथे तुम्ही बघू शकता की हे मिश्रण असं कोरडं झालेलं आहे. तर आपलं जे उरलेला हा थोडासा पाक आहे तो यामध्ये आरामात बसू शकतो. म्हणजे पाण्याचं, साखरेचं आणि पाक एकदम परफेक्ट असा झालेला आहे. आता हे उरलेला जो पाक आहे तो सुद्धा मी यामध्ये घालून घेतला. पूर्णपणे आपलं हे परफेक्ट असं हे तयार झालेलं आहे मिश्रण. आता यावरती झाकण ठेवूया. आत्ताच हे मिश्रण खूप गरम आहे, आपल्याला लाडू वळता येणार नाही. अजून एक तासभर तरी आपण हे असंच मुरत ठेवूया. एक तासाभराने आता आपण हे पुन्हा एकदा चेक करूया. मध्ये मध्ये झाकण काढून आपल्याला हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या खूप जास्त गुठळ्या होत नाही किंवा मिश्रण खूप जास्त कडक होत नाही. तर एक तासाभराने मी हे झाकण काढल्यानंतर हे बघा, पाक या रव्यामध्ये चांगला ओढला गेलेला आहे आणि छान असं एकदम खुसखुशीत असं हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. लाडू एकदम छान तयार होणार आहे. तोंडात टाकताच विरघळणारे असे हे लाडू तयार होतात. आणि आपण नारळ घातल्यामुळे लाडू चवीला छान लागतो, मऊसर होतो. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण सोनेरी रंगावरती हे रवा आणि नारळाचं मिश्रण चांगलं भाजून घेतलेलं आहे.
आता या रव्याच्या ज्या अशा गाठी झालेल्या आहेत, गुठळ्या झालेल्या आहेत, त्या हाताने अशा आपण व्यवस्थित मोकळ्या करून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने एक 5 मिनिट मला लागलेले आहेत. चांगलं मिश्रण असं एकत्र करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मिश्रण छान एकदम मस्त असं झालेलं आहे. याचे आता आपण लाडू बांधायला घेऊया. लाडू बांधत असताना तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट वापरू शकता किंवा बेदाणे वापरायचे आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने मुठीमध्ये जेवढं बसेल तेवढं मिश्रण घेतलेलं आहे आणि याचे असा छान लाडू वळून घेऊया. रवा भाजताना चांगला खमंग भाजायचा आहे. पांढरट भाजलेल्या रव्याचे लाडू चांगले दिसतात पण खायला खमंग लागत नाहीत आणि जास्त दिवस टिकतसुद्धा नाहीत. त्यामुळे आपलं हे जरी मिश्रण सोनेरी रंगावरती आपण भाजून घेतलेलं आहे, असं सोनेरी दिसत असेल तरीसुद्धा खायला खूप सुंदर लागतात हे लाडू. आणि असे बांधून घेतलेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपण एकसारखे लाडू वळून घेऊया. तर याच पद्धतीने मी सगळे लाडू वळून घेते. तर आजचे हे रवा नारळाचे लाडू तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.